वाघनखांवरून Uddhav Thackeray यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवारांवर टीका केली आहे. नखाच्या मागे शिवाजी राजा आहे म्हणून त्या वाघनखांना महत्व आहे. तुम्ही नख घेऊन बसा, वाघ माझ्याकडे आहेत, जनता तुम्हाला वाघनख दाखवेल असा टोला देखील Uddhav Thackeray यांनी लगावलेला आहे. मुनगंटीवार, जनता तुम्हाला वाघनख दाखवेल. वाघनखांवरून Uddhav Thackeray यांनी सुधीर मुनगंटीवारांवर देखील निशाणा साधलेला आहे.
जसं त्या मुनगंटीवारांनी आणली वाघ नख. अहो मुनगंटीवार, नखाच्या मागे वाघ असतो ना, तेव्हा त्या वाघ नखाला अर्थ असतो. त्या वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा काढलेले आहेत की नाही हा विषय वेगळा आहे, पण त्या नखाच्या मागे शिवाजी राजा म्हणून वाघ होता म्हणून त्या नखाला महत्व आहे. आणि त्या नखाच्या मागे जर मुनगंटीवार असेल तर पेलवतंय का ते तुम्हाला? हा, झेपते का वाघ नख आणि मुनगंटीवार? कुठेतरी काहीतरी जुळतंय. पण तुम्ही माझ्या maharashtra च्या स्वाभिमानाला त्याच्या गळ्याला नख लावताय, तेव्हा निवडणुकीत वाघ नख कशी असतात, ती वाघ नख ही माझ्या समोर बसलेली आहेत.
Zee 24 taas.